पत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेत आणि त्यातच भिवंडी शहरातल्या अजयनगर परिसरात कचरा कुंडीत शेकडो aadhar card आढळलेत आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे aadhar card कचरा कुंडीत मिळाल्यानं या निवडणुकीत बोगस मतदान होण्याची शक्यता नागरिकांनी वर्तवली आहे. पाहूया यावरचा एक रिपोर्ट.
नागरिकांची गर्दी, त्याचबरोबर लोक कसले तरी कागद पाहताना पाहायला मिळत आहे आणि तीही कचरा कुंडीच्या जवळ. होय, अगदी बरोबर ऐकलं, कचरा कुंडीजवळ. त्याला कारणही तसंच आहे. भिवंडी शहरातील काही स्थानिक नागरिक सकाळी कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडीजवळ आले. मात्र जो कचरा टाकायला येत होता तो तिथंच थांबत होता, कारण त्या कचरा कुंडीत हजारो aadhar card टाकलेले पाहायला मिळाले. तेव्हा जो तो हे aadhar card आपलं तर नाही आहे ना हेच पाहत होता. एवढी aadhar card नेमकी इथं आली तरी कशी याबाबत संभ्रम आहे.
खूप मोठी बाब आहे. असं नाही की झेरॉक्स आहे, ते ओरिजिनल aadhar card आहेत. तर सरकार इथे एक जागे बोलते आपल्याला की aadhar card बनवा, हे करा, ते करा, पण याचं निवारण कोण करणार? सरकारी अधिकाऱ्याचं काम काय आहे? aadhar card सुखरूप घरी पोचून देणं. कोण पोचवतोय का? नाही. तर ही लक्षात बाब घ्यायची. निवडणुकीजवळ आलेत, मला तर असं वाटतं हा कट रचला गेलेला आहे बोगस वोटचा.
प्रत्येक aadhar card नागरिकांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी सरकारनं पोस्टाला दिली आहे. परंतु हे aadhar card त्यांच्यापर्यंत न पोहोचवता कचरा कुंडीत फेकून दिल्यानं अतिशय महत्त्वाच्या कागदपत्रांचा दुरुपयोग होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसंच लोकसभा निवडणूक तोंडावर आहेत, त्यामुळे बोगस मतदान यादीत नाव नोंदवून बोगस मतदान करण्याचा कट तर नाहीये ना असा प्रश्न नागरिकांना पडलाय. दरम्यान आधार कार्डाचा खेळ करणाऱ्यांवर कारवाईची मागणी स्थानिकांनी केली आहे. हे सर्व aadhar card 2015 सालचे आहेत. खडक रोड, कुंबडपाडा, अजयनगर, गोकुळनगर इत्यादी परिसरातील हे aadhar card आहेत. निवडणुकीच्या तोंडावर aadhar card सापडणं म्हणजे निवडणुकीत काहीतरी गडबड होणार हे नक्की. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून aadhar card ताब्यात घेतलेत. सरकारच्या योजना उकिरड्यावर पडू लागल्यात, तर नागरिकांनी दाद तरी कोणाकडे मागायची असा सवाल आता सर्वसामान्य नागरिक विचारू लागलेत. संजय भोईर, tv9 Marathi, Bhiwandi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.